दारूचं व्यसन, आदिवासी भागात राहणारे, आणि आई आजारी, गंभीर आजारी, घरामध्ये एक भाऊ एक बहीण, अजून त्याला मोठा परिवार असा. त्याचे तो लहानपणीच असताना त्याचे वडीलही गेलेत व्यसनामुळे. त्यानंतर 3 वर्षात त्याची आई पण गेली. त्याचा भाऊ चुकीच्या मार्गाला लागलेला होता, त्याच्यामुळे हा अपंग म्हणून याच्या नावावर दारूचं काहीतरी कार्ड घेण्याचा तो प्रयत्न करत होता. याने नाकारलं म्हणून तो याच्या जीवावर उठला, मारायचा प्रयत्न केला. त्याला एका शिक्षकाने एका निवासी शाळेत टाकलं. तिथून तो 11वी 12वी झाला कसा तरी, आणि मग 12वी नंतर आपल्याकडे शिकायला आला. पंकज गिरासे महाजन असं तो आता नाव लावतो. तर पंकज 12वी नंतर आला तेव्हा आपण म्हणतो ना की पूर्णतः उद्ध्वस्त झाल्यासारखा, खचलेला, खूप त्रासात, चिडका, कारण एवढं भोगलेलं होतं. मला तर कायम वाटतं याच्यातली एकही गोष्ट अनेकांनी आयुष्यात भोगलेलीच नाही, अशा सगळ्या एकत्र आलेल्या गोष्टी. 4 वर्ष पंकज दीपस्तंभ मनोबलला राहिला. उत्तम दर्जाचं मार्गदर्शन आणि खूप मनापासून प्रेम आणि स्वीकार मिळाला तर काय होतं, त्यातून ही मुलं घडतात, त्यांच्या स्वयंप्रेरणेने घडतात. पंकज ग्रॅज्युएट झाला. पंकजने सामाजिक कार्यात यायचं ठरवलं आणि आपण असं म्हटलंय की आपल्या मुलाने म्हटलं सामाजिक कार्यात जायचं तर आपण म्हणणार आहे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसला जाऊन शिक. त्याला तेच स्वप्न त्याला आलं, त्याला दाखवलं गेलं. त्याच्या एंट्रन्सची त्याने 1.5 वर्ष तयारी केली आणि पंकज आता टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसची एंट्रन्स क्वालिफाय करून आत्ता तिथे ऑलरेडी इथे शिक्षण घेतोय. अशीच एक मुलगी आहे मोहिनी. मोहिनीला दिसत नाही 100%. हे आपल्याकडे जेवढे आहेत ते सगळे क्रॉनिक डिसेबल्ड आहे, म्हणजे याला सर्टिफिकेट नाही दाखवायला लागत, ते दिसतंच की हे क्रॉनिक डिसेबल्ड आहे. मोहिनीला दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही. मोहिनीला तिचे आई वडील कोण तेही माहिती नाही. मोहिनी नावाप्रमाणे मुलगी आहे. तुम्ही असा विचार करा, एखादी मुलगी अनाथ आहे, दिव्यांग आहे, गरीब आहे आणि 18 नंतर ऑन the road, रस्त्यावर आहे, तर काय होईल? आणि मुलींची राहण्याची जबाबदारी कोणीच घेत नाही 18 नंतर अशा मुलींची. ही मोहिनी शिकली, जिद्दीने पुढे आली. तिला वेळ लागला, 2-2.5 वर्ष लागलेत, पण तुम्हाला आणि दिल्लीच्या पलीकडे असणाऱ्या ग्रामीण भागातली आहे मोहिनी. आज बँक प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून उत्तम काम करते, दिल्लीमध्ये तिची पोस्टिंग झालेली आहे. हे पदं किती मोठे आहेत. आता काही जवळपास 9 मुलं हे IAS IRS झालेले आहेत. पदांपेक्षा मला असं वाटतं ही मुलं माणसं म्हणून जगायला सुरुवात केली, त्यांना स्वतःचा स्वीकारून स्वतःवर प्रेम करायला लागली, समाजाने त्यांना स्वीकारलं आणि ते खऱ्या अर्थाने माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं अशा याच्यात ते आली. हेच मला खूप मोठं वाटतं.
नाही, या सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे जेव्हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कुटुंबाचं काय होतं, म्हणजे तुम्हाला नातेवाईकांनी वगैरे तर वेड्यात काढलं होतं, पण जेव्हा राहतं घर किंवा आपलं घर विकायचं आणि या कामात घालायचे, शेती विकायची आणि ह्या कामात घालायची, आणि हा काही असा नाही आहे की आत्ता पैसे घातले आणि नंतर येणार आहेत, त्याच्यामध्ये फायदा तोट्याचा विचार नाही आणि हे घातलेत म्हणजे गेलेत असं समजून, तेव्हा आईची त्याबद्दलची काय भावना होती, बायकोनं ह्या सगळ्याकडे कसं बघितलं?
खरं तर हे करायला सुरुवात केली तेव्हा पहिल्यांदा आई माझ्या पाठीशी, म्हणजे कामाला सुरुवात केली तेव्हाच, कारण आधी ती म्हटली की जरा पुण्यात थांब, इथे सगळी प्रगती होते. पण मी तिला जेव्हा समजावून सांगितलं की मला का करायचं आहे आणि तू चिंता करू नको, आपल्याला वाईट दिवस नाही येणार तेवढी तर मला खात्री आहे, तर तिने ऐकलं. पण काय झालं, प्रसंग असे येत गेले की दिसत होतं की इतका त्रास होतोय या मुलांना आणि कोणी डोनेशन देत नाहीये, तर आपल्याकडे जे ते तरी देऊयात ना, कारण त्याच्याने आपण उघड्यावर नाही पडणार, फक्त भाड्याच्या घरात जाणार ना, तर भाड्याच्या घरात राहणं हे काही फार वाईट नाहीये. तर त्यावेळेस मी ठरवलं, खूप साऱ्या मुलांच्या अडचणी होत्या, 150-200 मुलं होती की त्यांना खूप गरज होती, आणि म्हणून त्यावेळेस मी ठरवलं की आपण घर विकून टाकावं, आणि ते केलं. त्यावेळेस कुटुंबातही काही गोष्टींच्या गरजा होत्या मला, त्याच्यासाठी काही वापरलं. त्यावेळेस आईला चिंता वाटली होती की अरे बाबा तू आणत काही नाही याच्यातून, पण जे आपलं आहे त्यातल्या त्यात वडिलोपार्जित ते तरी नको हे करूस. तिला पुन्हा एकदाच मी सांगितलं की याच्याने काहीही गंभीर होणार नाही, फक्त आपण अशाच एका दुसऱ्या घरात राहायला जाणार आहे भाड्याच्या. तिने ऐकलं, तिने हे मला करू दिलं, कारण हा तिचा अधिकार होता वडिलांनंतर. माझे वडील लवकर गेले, 2001 सालीच गेले. शेती तशीच घ्यायला लागली, कारण की प्रसंगच तसे यायला लागले. पत्नी जेव्हा आली, आमचं लग्न झालं, तर मी लग्नच रजिस्टर करायचं तिला पहिल्यांदाच कन्व्हिन्स केलं, कारण ते मोठं लग्न करणार होते. आणि लग्नाच्या कमी केल्याने जे पैसे वाचले त्याच्यातून त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही 10 मुलं दत्तक घेतली निवासासाठी. तिथेच तिला अंदाज आला होता की हे काहीतरी गडबड प्रकरण आहे. तर त्यानंतर 1.5 वर्षात मी घर विकलं. त्यावेळेस तिला खूप संकट वाटलं किंवा तिला खूप त्रास झाला. नंतर तो 3-4 वर्ष तिला त्रास होत राहिला की तिला असुरक्षित वाटायचं फार, की हे काय चाललंय, कारण मी माझ्या व्याख्यानाच्या येणाऱ्या पैशातून हे सगळं काम उभं केलं आणि घरात आधीपासून असं ठेवलं, गरजेप्रमाणे घरात आपण ठेवायचं, घरात अडचण नाही येऊ द्यायची, पण उरलेलं द्यायचं. तर 4-5 वर्ष तिचा खूप स्ट्रगल झाला. तिचं म्हणणं एवढंच होतं, हे सगळंच आपणच का केलं पाहिजे आणि इतकं का केलं पाहिजे. पण 5-7 वर्षानंतर असं झालं की तिला हे लक्षात आलं, तिलाही जाणवलं आणि ती सुद्धा आता या कामामध्ये आली आणि ती रोज 3-4 तास या कामासाठी देते.
यजुवेंद्रजी, खरं तर तुम्ही आत्ता ज्या अडचणी येतात दिव्यांग मुलांना त्याबद्दल सांगितलं. सध्या जे प्रकरण आपल्या महाराष्ट्रात गाजतंय ते पूजा खेडकरचं आणि त्यांचे ते सगळे डिसेबिलिटीचे सर्टिफिकेट्स वगैरे, ह्या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे एकीकडे समाज या आपलाच समाज घटकाला स्वीकारत नाहीये आणि मात्र ते जे डिसेबल्ड लोकांसाठीच्या असलेले नियम आहेत, तरतुदी आहेत, त्यांचा अशा पद्धतीने वापर होतोय. तुमचं डिस्कशन होत असेल ना मुलांसोबत किंवा काय?
अगदी.